ओम श्री स्वामी समर्थ. बंधू भगिनी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची पुराण काळातली गोष्ट आपण पाहत होतो. ज्या ज्यावेळी या पिढ्यानपिढ्या या भूतलावरती अनेक मानव जातीचा जन्म होऊन गेला, होत आहे, होत राहील. परंतु ज्यावेळी मानव हा मानवावर प्रेम करेल, सजीव सृष्टीवर प्रेम करेल, त्यावेळी माणसाचं प्रेम दिसून येईल. अशीच एक कथा आपण पाहूया मित्रांनो. एक भक्त रात्री आपल्या शयनगृहामध्ये झोपलेला होता. सकाळी पहाटे 3ला जाग आली आणि त्या जागेमध्ये जागा झाल्यानंतर त्याला चमत्कार झाला आणि त्या चमत्कारामध्ये एक सद्गुरू लख्ख प्रकाशात काहीतरी यादी लिहित बसले होते असं दिसून आलं. या भक्तानं सद्गुरूंना विचारलं, सद्गुरू, तुम्ही एवढ्या लख्ख प्रकाशात कसली यादी तयार करत आहात? त्यावेळी सद्गुरूंनी सांगितलं भक्ताला, ही ज्यांचं देवावर खरं प्रेम आहे त्यांची मी यादी आणि त्यांची नावं लिहित आहे. भक्तानं सद्गुरूंना विचारलं, त्यामध्ये त्या यादीमध्ये माझं नाव आहे का? त्यावेळी सद्गुरूं भक्ताला सांगितलं, ह्या यादीमध्ये तुझं नाव दिसून येत नाही. त्यावेळी भक्ताला वाईट वाटलं, माझं जर देवावर प्रेमच नाही तर माझं नाव कसं दिसून येईल, अशा मनात शंका आल्या. 2 दिवस गेले, परत भक्त जागेतून झोपेतून जागा झाला. पाहतो तर परत सद्गुरूंचं दर्शन झालं. सद्गुरू त्यावेळी लख्ख प्रकाशामध्ये यादीमध्ये नावांची नोंद करीत होते असं त्याला दिसून आलं. त्यावेळीसुद्धा भक्तानं सद्गुरूंना विचारलं, माऊली, माझं नाव आहे का यादीमध्ये?
त्यावेळीसुद्धा सद्गुरूंनी सांगितलं, तुझं यामध्ये कुठेही नाव दिसून येत नाही. त्यावेळी भक्ताला थोडासा मनामध्ये राग आला. स्वतःहूनच भक्तानं सद्गुरूंच्याकडली यादी बघण्यासाठी घेतली आणि त्यावेळी जे बघितलं त्यावेळी सुरुवातीलाच त्या भक्ताचं नाव ते यादीमध्ये लिहिलेलं होतं. त्यावेळी भक्ताने विचारलं, सद्गुरू तुम्ही माझ्याशी असं का वागलात, तुम्ही का खोटं बोललात? त्यावेळी सद्गुरूंनी सांगितलं, अरे भक्ता, तुझं ह्या निसर्गामधील प्रत्येक जीवसृष्टीवर अतोनात प्रेम आहे आणि तुझ्याशिवाय ही यादी सुरुवातच होऊ शकत नाही. त्यामुळं तुझं नाव ह्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकाला आहे. जो देवावर प्रेम करतो, देव म्हणजेच जीव, निसर्गातील जीवसृष्टीवर प्रेम करतो, तोच खरा ह्या भूतलावरचा देव असतो आणि देव हा देवावरच प्रेम करत असतो. यातून मित्रांनो एकच शिकायला मिळतं, मूर्तीपूजा आणि भूतलावर असणारी जीवसृष्टी यांची सेवा करणे, त्यांचं जीवन त्यांच्या पद्धतीनं त्यांना जगू देणे, त्यांच्या जीवनक्रमामध्ये मानवजात म्हणून आपण अतिक्रमण करता कामा नये. या भूतलावर प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आणि हक्क हा निसर्गानंच दिलेला आहे. माणसाच्या बाबतीत कायदे तयार केलेत, जनावरांच्या बाबतीत, पशुपक्ष्यांच्या, सजीवसृष्टीच्या बाबतीत ते त्यांच्या धर्मामध्ये, त्यांच्या वंशामध्ये, त्यांच्या जातीमध्ये जे काही केलं असेल ते परमेश्वराच माहीत. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये जीवसृष्टी, भूमितलावर प्रत्येक जीवसृष्टीवर आपण प्रेम केलं पाहिजे. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.